नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताई आक्रमक, संप चिघळण्याची शक्यता. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीतर्फे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी विविध मागण्यांसाठी 24 दिवसांपासून सुरू केलेल्या बेमुदत संपाबाबत अद्यापही तोडगा निघालेला नाही. यावर आता शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाने जिल्हा परिषदांना पत्र देत पर्यायी व्यवस्था उभी करून बालकांना पोषण आहार देण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच संप काळातील मानधन व देण्याचेही सांगितले आहे. विभागाच्या या निर्णयावर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आक्रमक झाल्या असून या निर्णयामुळे संप चिघळण्याची शक्यता आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून संप पुकारला आहे. या काळात जिल्ह्यातील अंगणवाड्या बंद करून सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस संपात सहभागी झाले आहेत. या संपाचा तिसरा आठवडा आहे. या संपाचा फटका लाखो बालकांना बसत आहे. अंगणवाड्या बंद असल्याने 6 वर्षापर्यंतची तब्बल 3 लाख बालके पोषण आहारापासून वंचित राहत आहेत. सोबतच गर्भवती मातांची तपासणी, लसीकरण, कुपोषण निर्मूलन आदी कार्यक्रमांवरही मोठा परिणाम झाला आहे. तोडगा निघत नसल्याने महिला व बालकल्याण विभागाने थेट पत्र काढत बालकांना नियमित पोषण आहार मिळावा यासाठी पर्यायी व्यवस्था उभी करण्याचे आदेश दिले आहे. यात गावातील महिला बचत गट, स्वयंसेवक, ग्रामसेवक, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या मदतीने पोषण आहाराचे वाटप करावे असे सांगितले आहे. तात्पुरत्या स्वरूपात सेविकांची नियुक्ती करून त्यांच्यामार्फत काम सुरू ठेवावे, तसेच संपकाळात मानधनासाठी हजेरी भरण्यात येऊ नये अशा सूचना केल्या आहेत. वास्तविक शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचविणारी अंगणवाडी सेविका मदतनीस ही मोठी यंत्रणा आहे. त्या यंत्रणेचा वापर करून शासन काम करते. मात्र आता या यंत्रणेला पर्यायी व्यवस्था उभी करण्यास सांगत असल्याने सेविकांमध्ये नाराजीही पसरली आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन सुरू असताना शासनाने काढलेले हे पत्र हास्यास्पद आहे. पर्यायी व्यवस्था उभी करण्याचे निर्देश दिले असले तरी ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, शिक्षकसह विविध शासकीय कर्मचारी संघटनांशी चर्चा सुरू झाली आहे. ते पोषण आहार वाटपाचे काम करणार नाहीत असे मते लीला सस्कर यांनी मांडले आहे. तसेच अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस 35 वर्षापासून अत्यंत तुटपुंज्या मानधनात, वेतनात काम करीत आहेत. वेतनवाढीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी ही लढाई सुरू आहे. मागण्यांबाबत तोडगा काढण्याऐवजी पर्यायी व्यवस्थेचे मानधन कपातीचे पत्र काढले जाते, त्यांचा निषेध करतो. मागण्या ह्या मान्य होईपर्यंत संप कायम राहील. अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटना अध्यक्ष राजेश सिंह यांनी यावेळी म्हणाले.
चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि अशीच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याबद्दलची नवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.